नमस्कार मित्रांनो, आता सध्याला आहे ना वाखरीवरती पोचलेली पालखी, एकंदरीत संत तुकाराम महाराजांची, पाठीमागनं माऊलींची पालखी तीन इथं उभा आहे. आदिशक्ती मुक्ताई पालखी सोहळा बघू शकताय. मुक्ताईंची पालखी इथं आहे. दर्शनासाठी लोकांची गर्दी झाली आहे चांगल्या बऱ्यापैकी. आणि इथला माहोल तुम्हाला आता वाखरीवरचा एकंदरीत खटाखट टाकाटक मध्ये. होय बाबा, फिरवून धावतो. कुठलं गाव?
माझं मरळी तालुका, कराड, जिल्हा सातारा.
सातारवरून आला, जागेपासून आला. अरे वा, मस्त, छान. ह्या साईडने तुम्ही पब्लिक बघू शकता, गर्दी झाली भरपूर. इकडून बी पब्लिक वाहतंय. पब्लिक म्हणण्यापेक्षा वारकरी माऊली, माऊली म्हणायचं, माऊली. हा, असू द्या. जय हरी माऊली. कुठलं गाव? भजी गार आहेत का गरम आहेत? आहेत ना गरम. इथं भेटतात हो का, इथं भजी हो का इथं मिळतात मस्त मध्ये. महाप्रसाद तिथं समोर आहे. आणि काय झालंय, तुम्हाला पालखी फोडून बी धावतो, तुम्हाला तसा विश्वास बसणार नाही. काय सगळं धावतो इथला माहोल. एक 10-12 मिनिटाचा व्हिडिओ बनवणार आहे मी, संपूर्ण बघा. काय होतं माहिती आहे का, मी एवढा बोलत असतो 10 मिनिटं सतत. आणि बघा, आहे का मुक्ताबाईंची पालखी आहे आहे ना? खटमध्ये. तर जवळ काय धावू धाव का धावतो, जवळ धावतो. आणि तुकाराम महाराजांच्या दिंड्या बी निघाल्या पाहिजे, ते बी धावतो. या दर्शन. Okay okay. काय झालंय आणि इकडून आहे ना
आता पाठवा.
आ?
मला आता केलं.
हा, तुम्हाला Ravi Shinde चॅनल वर दिसल.
Ravi Shinde.
हा, Ravi Shinde सर्च करा, त्याच्यावर दिसल मुक्ताईच्या पालखीचा फोटो. इथला वाखरी. अयो
गाठ पडली ती त्याच्यावर आता दर्शनाला उभं राहिलोय.
अयो. होय का? पडली की पण.
सारखे बघते.
होय ना, बघता ना. बघा, तुम्ही इथलंच का?
मी तुम्हाला काय बोलले होते, मी कोकणात आले, चिपळूण.
हा, अयो अयो बाबा, खरंच की राव.
मी रोज व्हिडिओ बघते.
होय ना?
हा, मग.
छान छान. छान.
रोज रोज.
असं द्या, मस्त वाटलं, छान वाटलं.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तुम्ही कुठलं माऊली?
आम्ही सुरवड, इंदापूर.
अयो, मग आपण एकाच तालुक्यातलं, काय टेन्शन नाही.
एका तालुक्यात आपण.
होय राव, आपण एकाच तालुक्यातलं. असं ना मित्रांनो, हाय धावतो जरा थोडं पुढलं. असं द्या, चला ताई, इकडून मी पाया पडते राव.
घ्या तुम्ही बी दर्शन घ्या. मी बी घेतो, थांबा, हात लावू पायाला. हा, ओके. इकडून आहे ना आता. अरे रे रे रे. अरे रे रे. काय झालंय, तुकाराम महाराजांच्या पालखीचा नगारा गेलाय. ह्याच्या मागे ज्ञानेश्वर माऊलींची आणि मुक्ताईच्या पुढे सोपान ह्यांची होती. बऱ्याच पालख्या गेल्या. होय दाजी, दाजी बी आहे तिथे. हा येते, आली आली आली, जवळ आली. एकाच व्हिडिओ मध्ये बघा किती पालख्या धावते तुम्हाला. दोन आता सध्याला. सगळे आता दर्शन घ्यायसाठी थांबले तिथे मस्त मध्ये. माऊली थांबा एक मिनिट. बघा वारकरी कसं चालत. जय हरी जय हरी. कुठलं गाव काय जण माऊली?
पाबळ, पुणे जिल्हा.
अरे वा, बघताय ना? अरे वा, thank you. बघा दोस्त मंडळी बघते व्हिडिओ.
काय त्याला बार बार बार
निघलं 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 निघलं, गेलं. हा गेलं. नाही नाही जाईल असं म्हणायचं. हे दर्शन घ्यायसाठी मिटेल लागत सगळेजण. आली आली, जवळ आली पालखी. तुकाराम महाराजांची पालखी आली. एक मिनिट थांबा फक्त. आली तर.
आम्हाला दर्शन मिळायचं नाही.
आयो, उलट आमच्यामुळे भेटल.
बर बर, उभा राहा मग इथं.
आम्ही कुणाला घुसून देत नाही.
बर बर, उभा राहा मग.
मी जातो लांब तसं काय.
टीव्हीला दिसेल तरी हो.
आव दिसला तुम्ही टीव्हीला गेलं. कोण कोण ओळखतं ह्यांना त्यांना? कुठलं गाव? वांगी वय इथली,
साखर कारखाना.
इंदापूर तालुक्यातली.
नाही नाही.
तिकडली वांगी वय. बर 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 बर, ओके. तुमचं सगळे आता मिसरी लावलेलं बी दिसलं या. असू दे. आली आली
माऊली आली.
माऊली नाही, तुकोबारायांची पालखी आली, तुकोबारायांची. हा दिंडी क्रमांक 3 बघू शकताय मित्रांनो. बघा माऊली कसं चालत चालत निघाल्या, दमल्यात, थकल्यात, कटाळल्यात. ह्या माऊलींनी गटुडत गटुडत
माऊली मध्ये येऊ नका.
नाही बोलत नाही, काय होतंय, नरड दुखायला लागलं माझं.
दुखायला लागलं.
बोलून बोलून कवर बोलाय.
तुमचं गाव कुठलं?
आम्ही शिंदेवाडी, इंदापूर तालुका, बारामती शेजारी. तुका झाले कळस असं लिहिलंय पुढं. तुकाराम महाराजांच्या पालखीचं मध्ये मस्त सजावट केलेली तुम्ही बघू शकताय. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, मध्ये तुकाराम महाराज बी बसले इथं.
घेऊन आलेला आहे तुमच्यासाठी खास 5 रुपयामध्ये पाण्याची बाटली.
ए बाबा बंद कर. कमाल झाली बाबा. चालू आहे पाय. आता लय गर्दी होईल. हे उलटी जायला लागली. माऊली शेंगार चाल, शेंगार चाल माऊली. हाय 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 हाय. बघा पालखीच्या पुढं आगमन कसं असतंय मित्रांनो. मस्त नियोजन झाला. खट दर्शन एकदम खट मध्ये घडवलं तुम्हाला. चला चला, मी बी चालतो जरा थोडं थोडं माऊली माग. अहो थोडं थोडं हाय, मी चालतोय. अहो हाय माऊली, तुम्ही कंटिन्यू आहे. आम्ही बी जागेपासून आलोय चालत. देऊत ना Ravi Shinde सर्च करा मग कळेल तुम्हाला. पहिल्यांदा जावायचा प्रयत्न केला मी.
हा मग चला पुढे चला.
लांबनं जावतोय म्हणलं जवळ न जावं. अशी ती बघा खोडील पालखीच्या जवळची. बघा बघा बघा, अर्राड गुतली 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 गुतली. झालं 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 दर्शन. आता पुढे जाऊन ठेव थांबणार आहे तिथं. आता वाखरी वय सध्याला ही. ती मागचा राडा माग गेली पालखी गेली माग, अशी सजावट केलेली. Okay okay okay. चला तुम्हाला 10 मिनिटाच्या आत, 8 मिनिटाच्या आत दोन पालख्यांचं दर्शन घडवलं. एक मुक्ताईचं आणि एक ह्यांचं कोणाचं, तुकोबारायांचं. असं दोन पालख्यांचं दर्शन एकदम मस्त मध्ये घडवलं मित्रांनो. काय झेंडा टेकवतो झेंडा. हा हो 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 हो.
चांगली मजा. हो, चला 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 माऊली चला, चला माऊली चला. चला. हा हा, Ravi Shinde. अयो, thank you, thank you, ओळख दिली. होय, वा वा वा, मस्त मस्त. ताई व्हिडिओ बघते आहेत मित्रांनो. घेतलं दर्शन घेतलं. हा, मुक्ताबाई. असं कुठलं गाव माऊली तुमचं?
आमचं निलंगा तालुका.
निलंगण होय. अरे बापरे, इतक्या लांब बघताय. अरे वा, छान. आपलं हे आलंय आलंय वाखरीला व्हिडिओ मध्ये.
मामी याव हे मामी.
असं आहे का? थांबा, मी काढतो मी असं. थांबा, इकडे थांबा. हिडीव निघला का फोटो? हिडीव चालू आहे तो, फोटो नव्हता. हा, अरे अरे, इकडे बघा त्या माऊली.
मामी इकडे बघा.
निघतोय का पण? निघतोय निघतोय निघतोय. Thank you, धन्यवाद. असू द्या. आता माऊलीची अर्ध्या तासात येते. तुम्हाला काय अर्धा तास टायमिंग नाही का होणार वाखरीवर पोहोचायला? ठीक आहे. पालखी सोहळा कार्यालय ज्ञानेश्वर महाराज कमिटी आली, रिक्षा आली म्हणलं की पालखी अर्ध्या तासात येते, असं गणित असतंय. होय, तुम्ही इथलंच का माऊली?
आम्ही सातारचं.
बर, सातारचं. अरे वा. बर बर, मान खटाव. ओके, बर, असं आहे.
जयकुमार गोरेभाऊ त्यांच्या गावचा आम्ही.
वारी बरोबर आहे?
हा, नाही नाही, वारी आमचं आले पुढं, आम्ही आलो.
वारी बरोबर आहे का? पोच करायला आले, पोच करायला. ओके. अशी पब्लिक येत असतं, भयंकर पब्लिक आहे यंदा. जी अशी गर्दी आहे ना, लय हो गर्दी, काय सांगायचं तुम्हाला. जय हरी.
हा, ओके. दौंड बांधकरी चला. Ravi Shinde खरं तेच Ravi Shinde लिहा येत.
ती जोडी गेल्या त्यांचं शूटिंग केलं नाही का?
कुठली जोडी?
ते सिरियलची लग्नानंतर प्रेम.
आईला मी नाही बघितली कोण.
ह्याच्यावर स्कूटीवर गेल्या.
आईला मग नाही बघितलं मी.
तुम्ही स्केच करू जायचे.
मी बघितलं नसेल बहुतेक. बघू
ते पहिलं घरोघरी जाऊन कार्यक्रम करत नव्हता काय बांदेकर भाऊजी काय त्यांचं
नाव काय?
त्यांचं काय नाव बांदेकर भाऊजी काय पैठणी साडीवाले.
कुठं जायचे? हा? आता गर्दी झाली की. हा, चला चला, तुम्हाला माऊलीची पालखी दिली लावतो व्हिडिओ, नेक्स्ट व्हिडिओ. चला, ओके, बाय बाय.